श्री स्वामी समर्थ. हिरवा चुडा लग्नात हिरवा चुडा का भरला जातो तुम्हाला माहिती आहे का? यामागचं शास्त्रीय कारण काय आहे? चला तर मग पाहूया काय आहे याचं यामागचं शास्त्रीय कारण. लग्न समारंभ वधूबरोबरच इतर स्त्रियाही हा हिरवा चुडा हातात घालतात. लग्नाच्या संदर्भात हिरव्या चुडा हिरव्या रंगाला व बांगड्यांना खूप महत्त्व असतं. परंपरा. महाराष्ट्रात हिंदू लग्नात हिरवा चुडा घालण्याची पद्धत आहे. महाराष्ट्रात हिंदू लग्नात हिरवा चुडा घालण्याची पद्धत आहे. संसार. हीच प्रसन्नता लग्न संस्कारात अनुभवता यावी, स्त्रियांच्या आयुष्यात व पर्यायाने त्यांच्या संसारात रुजावी अशा उद्देशाने लग्नात हिरवा चुडा घातला जातो. सुख समृद्धी. हिरवा रंग सं संपन्नता दर्शवतो. हिरव्या रंगाच्या बांगड्या घातल्यामुळे वधूचा संसार प्रेम, सुख आणि समृद्धीनं भरलेला राहील असा त्यामागचा उद्देश असतो. वाईट नजर. स्त्रियांनी बांगड्या घालणे हे शुभ समजलं जातं. हिंदू धर्मानुसार बांगड्या नवरीचं वाईट नजरेपासून संरक्षण करतात. आणि हिरव्या बांगड्या ह्या सौभाग्याचं लक्षण आहे. हिरव्या बांगड्या घातल्यामुळे नवरी मुलगी सुंदर देखील दिसते आणि हे एक सौभाग्याचं अलंकार आहे. म्हणून लग्नामध्ये हिरवा चुडा घातला जातो. आशा करते तुम्हाला ही व्हिडिओ नक्की आवडली असेल. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या योगेश्वर कृपा या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.